झाडं तोडल्यास पन्नास हजारांच्या दंडाचा निर्णय मागे, सुधीर मुनगंटीवार सकार सरकारवर भडकले, वनमंत्र्यांचं स्पष्टीकरण. राज्यातील महायुती सरकारने वृक्षतोडी संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला होता. झाड तोडल्यास पन्नास हजार रुपयांचा दंड आकारण्यात येईल असा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत झाला होता. तेव्हा तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे होते. विनापरवाना जंगली झाडं तोडणाऱ्यांसाठी वन विभागाने मोठं पाऊल उचललं होतं, कारण यापूर्वी झाडं तोडणाऱ्यास एक हजार रुपयांचा दंड आकारला जात होता. मात्र सुधीर मुनगंटीवार यांच्या कार्यकाळात हा निर्णय आता मागे घेण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे भाजप नेते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कार्यकाळात आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या सूचनेनुसार हा निर्णय मागे घेतला गेला. त्यावरून पावसाळी अधिवेशनादरम्यान सभागृहात सुधीर मुनगंटीवार आणि गणेश नाईक यांच्यातील खडाजंगी पाहायला मिळाली. झाडं तोडल्यास पन्नास हजार रुपयांच्या दंडासंदर्भातील शासन निर्णय मागे घेण्यात आल्यासंदर्भातील चर्चेत माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा वनमंत्री गणेश नाईक यांना घरचा आहेर दिला आहे. वनमंत्री हे विधेयक मागे घेण्यासाठी का सांगत आहेत हे मला माहीत नाही. जगात ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न सुरू आहे. प्रत्येक गावात झाड तोडण्याची एक प्रकारची स्पर्धा सुरू आहे आणि सध्याच्या निर्णयानुसार झाड तोडता येत नाही असं नाही, फक्त परवानगी घ्यावी लागते. पण मंत्री महोदय हे विधेयक मागे घेण्यासाठी का सांगत आहेत असा सवाल सुधीर मुनगंटीवार यांनी विचारला आहे. झाड तोडल्या दंडाची रक्कम जर पन्नास हजाराहून एक लाख करायची असेल तर मी तात्काळ माघार घेईन, मात्र हा दंड कमी करायचा असेल तर मी कदापि मागे घेणार नाही असं म्हणत सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या सरकारच्या भूमिकेला तीव्र विरोध केला आहे. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी विधेयक मागे घेण्यासाठी सरकारला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय, परंतु सत्ताधारी पक्षात असूनही सुधीर मुनगंटीवार यांनी थेट विरोध केला आहे. अखेर हा निर्णय मागे घेण्यात आला.
झाड तोडणे याची डेफिनेशन काय केली आपण? झाड तोडणे याची डेफिनेशन आहे की झाड मारून टाकण्यासाठी किंवा त्याचा नाश करण्यासाठी, झाड जाळण्यासाठी त्याच्या बुंद्याभोवतालची साल कोरणे किंवा झाडाची साल काढणे. त्यामुळे काही लोकांनी जो गैरसमज पसरवला होता की आम्ही फांद्या तोडल्या तर पन्नास हजार रुपये दंड होईल, तर अध्यक्ष महाराज, फांद्या तोडल्याने कुठेही दंड नाही. फांद्या तोडता येतात, पण झाड आणि तोडायचं असेल तर ते आधी तोडता येतं, फक्त परवानगी घेऊन तोडावं लागतं, एवढाच नियम आहे. तोडताच येत नाही असं कुठेही नियम नाही. तर तुम्हाला कोकणातले काही जिल्हे सोडायचे असेल सोडा, त्याला माझी काही ना नाही आहे, पण पूर्णच्या पूर्ण वापस घेणं अध्यक्ष महाराज हा कायदा हा ठीक आहे, शेवटी बहुमताच्या आधारावर मंजूर होईल, पण जेव्हा दीर्घकालीन इतिहास लिहिला जाईल आणि झाडं हे दुर्मिळ प्रजातीचं होईल तेव्हा मात्र अडचण येईल. तुम्हाला वाटत असेल तर दोन जिल्हे तुम्ही सोडू शकता, पण सरसकट हा निर्णय करणं हे गैर आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.